नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र लाईव्ह. आता पाहूयात आज दिवसभरात घडलेल्या सातारा जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा सातारा सुपरफास्टमध्ये.
प्राथमिक शिक्षक सहकारी बँकेच्या शताब्दी महोत्सव कार्यक्रमासाठी रविवार दिनांक 22 सप्टेंबर रोजी सकाळी 10 वाजता राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते खासदार शरद पवार हे सातारा येथे उपस्थित राहणार असून सातारा येथील जिल्हा परिषदेच्या यशवंतराव चव्हाण सभागृहात सकाळी 10 वाजता हा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमासाठी पालकमंत्री शंभूराजे देसाई, कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष महेश शिंदे, अण्णासाहेब पाटील, आर्थिक मागास विकास मंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील, खासदार उदयनराजे भोसले, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, खासदार नितीन पाटील, माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण, आमदार रामराजे नाईक निंबाळकर, आमदार शशिकांत शिंदे, आमदार शिवेंद्रराजे भोसले, आमदार बाळासाहेब पाटील, आमदार मकरंद पाटील, आमदार जयकुमार गोरे, आमदार दीपक चव्हाण आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन प्राथमिक शिक्षक संघाचे नेते संभाजीराव थोरात, प्राथमिक शिक्षक समितीचे नेते उदय शिंदे, प्राथमिक शिक्षक बँकेचे chairman Kiran Yadav, vice chairman Shahaji Khade व सर्व संचालक व मुख्य कार्यकारी अधिकारी छगन खाडे यांनी केले आहे.